ज्या महायुतीला राज्यामध्ये ओबीसी समाज बांधवांनी असं भरभरून मतदान करून राज्यामध्ये दोनशे तीसपेक्षा जास्त त्यांचे आमदार निवडून आणण्याचं काम ज्या ओबीसीमुळं झालं, ज्या ओबीसी नेत्यामुळं झालं, ते ओबीसीचे ज्येष्ठ नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब आणि गोपीचंदरावजी पडळकर साहेब या दोघांना डावलण्यात या महायुतीनं आलेलं आहे. खरं तर गेल्या एक वर्षापासून हे दोन्ही लढाऊ ओबीसी नेते राज्यभर फिरून ओबीसीचं अस्तित्व टिकवण्यासाठी फिरत होते आणि ओबीसींना आधार देण्याचं काम करत होते. आणि ज्या नेत्यांनी ओबीसींना आधार दिला आणि ओबीसींच्या मनातील भीती घालवण्याचं काम केलं, असे भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, यांना मंत्रिपद मिळणार अशा आशाने पूर्ण मंत्रिमंडळाच्या विस्ताराकडं राज्यातील ओबीसी समाज डोळे लावून बसलेला असताना काल ज्या एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली त्यामध्ये ओबीसीचं दैवत छगनरावजी भुजबळ साहेब असतील आणि दुसरे लढवय्ये नेते गोपीचंदराव पडळकर असतील, यांना एकोणचाळीस मंत्र्यामध्ये न घेतल्यामुळं राज्यामध्ये एकदम संतापाची लाट पसरलेली आहे. खरं तर मला अजितदादा पवार यांना आवर्जून सांगायचं आहे, गेल्या दीड वर्षापासून तुम्ही तुमचे काका शरदचंद्र पवार साहेबांसोबत गद्दारी केल्यापासून जर भुजबळ साहेबांनी तुमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवण्याचं काम केलं नाही तर भुजबळ साहेब सा-, साहेबांसारखे अनुभवी आणि ज्येष्ठ नेते तुमच्यासोबत नसते तर तुमचे पाच आमदार सुद्धा निवडून आले नसते. आणि ज्या माणसाने तुमचं जीवाचं रान करून तुमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवण्याचं काम केलं त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम अजितदादांनी केलंय. अजितदादांनी याचं उत्तर दिलं पाहिजे, कारण भुजबळ साहेबांचे समर्थक राज्यातच नाही नव्हे देशात आहेत. पडळकर साहेबांचे समर्थक पूर्ण राज्यभर पडळकर साहेबांना मानणारा वर्ग आहे, त्यांना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी का मंत्रिपद दिलं नाही? कारण देवेंद्र फडणवीस साहेबांवर जे जे वार होते, ज्यांचे ज्यांनी ज्यांनी देवेंद्र फडणवीसावर हल्ला केलाय ते पूर्ण हल्ले स्वतःवर घेण्याचं काम, ते वार स्वतःच्या छातीवर घेण्याचं काम गोपीचंद पडळकर साहेबांनी केलेलं आहे. आणि जे लोक स्वतःच्या छातीवर नेत्यांचे वार स्वतःकडे घेतात आणि हल्ले स्वतःकडे घेतात, ह्या नेत्यांनाच का डावललंय हे आज आपल्याला प्रश्न पडलेला आहे. संपूर्ण राज्यातील ओबीसी आणि बहुजन समाजाला प्रश्न पडला आहे की दोन लढवय्ये नेते या मंत्रिमंडळात नाहीत आणि या मंत्रिमंडळात अनेक निष्क्रिय असे मंत्री याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले असताना यांना का नाही दिलं? ठीक आहे, अनेक ओबीसींच्या आमदारांना मंत्रिपदाची शपथ दिली असेल, पण त्यापैकी काही ओबीसी लोकांनाच माहीत नाही ते ओबीसी आहेत का म्हणून. अशा लोकांना मंत्रिपद देऊन नेमकं फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी काय साध्य केले आम्हाला हे कळायला तयार नाही. त्यामुळं अजितदादा आणि फडणवीस साहेबांनी काहीतरी निर्णय घ्यावा आणि ओबीसी समाजाला भुजबळ साहेबांना का मंत्रिपद दिलं नाही हे अजितदादांनी सांगावं आणि पडळकर साहेबांना का मंत्रिपद दिलं नाही, त्यांची काय चूक झाली होती का, त्यांनी ही चूक होती का की त्यांनी पडळ पडळकर साहेबांनी जेवढे फडणवीस साहेबांवर वार आले तेवढे वार पूर्ण स्वतःच्या अंगावर घेतले, सर्वांना अंगावर घेण्याचं काम केलं, ही त्यांची चूक झाली का ते फडणवीस साहेबांनी सांगितलं पाहिजे. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेब अनेक वेळा सांगतात की आमचा भाजपचा डी एन ए ओबीसी आहे, मग ओबीसीसाठी लढणाऱ्यांसाठी तुमचा डी एन ए विरोधात आहे का? म्हणजे ओबीसीसाठी जे खरे लढवये मर्द ओबीसी जे ओबीसीसाठी रस्त्यावर उतरतात, ओबीसीसाठी मेळावे घेतात, ओबीसीच्या अडचणीच्या काळात धावून येतात, अशा नेत्यांना जर तुम्ही डावलत असाल तर ओबीसीचा तुमचा डी एन ए ओबीसी आहे का असं ओबीसीना सुद्धा आता विचार करावा लागेल आणि ओबीसी नेमकंच ते संशोधन करील. कारण तुम्हाला इतकं भरभरून मतदान यापूर्वी भारत स्वतंत्र झाल्यापासून या राज्यामध्ये इतकं बहुमत कुठल्याही सरकारला आलं नव्हतं, ते बहुमत ओबीसीनं तुम्हाला दिलेलं आहे आणि त्याच ओबीसीच्या नेत्यांना ज्यांच्यामुळं तुम्हाला बहुमत मिळालंय त्याच ओबीसी नेत्यांना तुम्ही जर मंत्रिपद देत नसाल, त्यांना जर मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवत असाल तर येणाऱ्या निवडणुका असतील, येणाऱ्या काळात नक्कीच ओबीसी या गोष्टीचा विचार करू शकल. त्यामुळं माझी देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजितदादाला विनंती आहे की तुम्ही आणखी सुद्धा वेळ गेलेली नाही, नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील आणि गोपीचंदरावजी पडळकर साहेब असतील, या दोघांना तुम्ही तात्काळ मंत्रिमंडळात समाविष्ट करण्यासाठी काहीतरी नियोजन करावं आणि यांना मंत्रिपद पदाची शपथ देण्यासाठी लवकरच तारीख जाहीर करावी आणि ओबीसी समाजाला समोर येऊन सांगावं की आम्ही यांना लवकरच मंत्रिमंडळात घेत आहोत किंवा घेत नाहीत, हे सुद्धा तुम्ही उद्देशून सांगितलं पाहिजे ओबीसींना. नाहीतर येणाऱ्या काळात ओबीसी आता अस्वस्थ आहे, ओबीसीच्या मनात तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून गावागावातील, खेड्यापाड्यातील, शहरातील पूर्ण ओबीसी सोशल मीडियातून व्यक्त होत आहे आणि त्या जर भावना तुम्ही पाहिल्या तर नक्कीच तुम्हाला सुद्धा कळून जातील की ओबीसीनं तुम्हाला किती भरभरून मतदान दिलेलं आहे आणि ह्या नेत्यांकडं भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांकडं पाहून तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि ह्याच नेत्यांना डावलल्यामुळं ओबीसी आता रागावलेला आहे, चिडलेला आहे आणि ते येणाऱ्या काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात तुम्हाला जर स्वतःचं नुकसान करून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचं ठरू शकता, परंतु गोपीचंद पडळकर साहेबांसारखा लढाऊ नेता आणि ओबीसींचं दैवत नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांना जर तुम्ही डावललं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नक्कीच तुम्हाला पराभूत व्हावं लागेल आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फटका बसेल असं मला माहीत आहे.
भुजबळ साहेब.